CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
कत्तलखान्याकडे जाणारे गुरांचे अवैध वाहन पकडले. आठ जनावरांची सुटका, आठ लाख वीस हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त. सावनेर तालुक्यातील खापा पोलीस स्टेशनच्या पोलीस पथकाने खापा पारशिवनी मार्गावर दिनांक अकरा सप्टेंबर सायंकाळी सहा वाजेच्या सुमारास केलेल्या कारवाईत अवैध वाहतूक करणारे आयसर वाहन पकडले. यात वाहनातील आठ जनावरांची सुटका करण्यात आली असून एकूण आठ लाख वीस हजार रुपयांचा किमतीचा मुद्देमाल जप्त केला, अशी माहिती ठाणेदार विशाल गिरी यांनी दिली आहे. खापा ते पारशिवनी रोडवर पेट्रोलिंग करत असताना पारशिवनीकडे एक आयशर वाहन अतिवेगाने जाताना दिसले. सदर वाहनाचा वेग संशयास्पद वाटल्याने त्यात ओव्हरटेक करून वाहन थांबवून वाहनाची तपासणी करायला सुरुवात केली. यात पोलिसांनी एम एच चाळीस सी टी सतरा तेरा क्रमांकाचे आयशर वाहन अडवून झडती घेतली. पोलिसांना त्या वाहनात जनावरे कोंडून असल्याचे आढळून आले. त्यामुळे त्या वाहन चालकाकडे कागदपत्राची तपासणी केली. ती गुरांची अवैध वाहतूक असल्याचे तसंच सर्व जनावरे कत्तलखान्यात नेली जात असल्याचं चौकशीत स्पष्ट झाले. त्यामुळे पोलिसांनी वाहन चालक फिरदोश मिर्झा अनवर व किन्नर शाहरुख शहा, दोन्ही राहणार नागपूर, या ताब्यात घेण्यात अटक केली. त्यातून वाहन आणि जनावरे एकूण आठ लाख वीस हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त केला. या प्रकरणी खापा पोलिसांनी गुन्हा नोंदवून तपास सुरू केला आहे. ही कारवाई ठाणेदार विशाल गिरी यांच्या मार्गदर्शनाखाली प्रकाश नांदुरकर, पन्ना बटाउवाला, नितेश चिपडे हे करीत आहेत. CT India News साठी प्रतिनिधी पुरुषोत्तम नागपूरकर.